महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी शुक्रवारी राजापूर शहरानजीकच्या शीळ गावी वारकरी संप्रदाय प्रसारक मंडळाच्या वतीने सुरू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताहाला सदिच्छा भेट दिली.
दरवर्षी कार्यक्रम होतो आणि या वेळेला निलेश राणेंची त्यामुळे तुम्ही आमच्याकडे, कारण सातत्याने निलेश राणे आमच्याकडे तीन वर्ष येत होते, पण काही कारणास्तव आणि वेळेअभावी त्यांचे प्रोटोकॉल प्रमाणे कार्यक्रम ठरलेला असल्या कारणाने मला नितेश साहेबांनी सांगितलं होतं की बुवा शंभर टक्के कुठे ना कुठेतरी कार्यक्रमाला, वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमाला मी हजेरी लावणार आणि तो आपल्या वारकरी संप्रदाय कार्यक्रमाला हजेरी या मोकाने दोन्ही आज आमचे कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे साहेब आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच आमदार लांजा राजापूर सातारपा मतदारसंघाचे आमदार भैयाशेठ सामंत हे सुद्धा या ठिकाणी हजर झालेले आहेत.
वारकरी आपल्या वाणीतून समाज प्रबोधन तसेच समाजाला आकार देण्याचं काम करत असतात. आज आपल्या देशामध्ये चारी बाजूने इस्लामिक आक्रमण होताना दिसत आहे. अशावेळी हिंदू समाजाला जागृत करण्याचे काम कीर्तनाच्या माध्यमातून आपण करावे, असे आवाहन राज्याचे व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी शीळ तालुका राजापूर येथे केले. यावेळी त्यांनी सिंधुदुर्ग रत्नागिरी मधून जे वारकरी भाविक दरवर्षी पंढरपूरला जातात, निवासाची सोय व्हावी म्हणून वारकरी भवन बांधण्याचे आश्वासन श्री राणे यांनी यावेळी दिले. भाजपाचे रत्नागिरी जिल्हा सरचिटणीस आणि राजापूर तालुका वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष रवींद्र नागरेकर यांच्या पुढाकारातून गेली तीन वर्षांपासून मौजे शीळ येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात येते.
आणि या सगळ्या कार्यक्रमाला आज एवढा उत्स्फूर्त असा आनंद हा योगायोग साहेबांना घडवून आणला असेल तर आमचे रवींद्रजी नागरेकर साहेबांनी हा सगळा योगायोग घडवून आणलेला आहे.
सद्गुरू विश्वनाथ तथा भाई महाराज गोसावी यांचे आध्यात्मिक प्रवचन पार पडले.
आणि तसेच आम्ही आमचं भाग्य समजतो.
यावेळी आमदार किरण सामंत, राजापूर तालुका वारकरी संप्रदाय मंडळाचे अध्यक्ष रवींद्र नागरेकर, सरपंच अशोक पेडणेकर, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा नागरेकर, नामदेव नागरेकर, गोपाळ गोंडाळ, सुरेश बाईक आदी वारकरी मंडळी व ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि तरी माझे मी दोन शब्द इथेच थांबवतो आणि पुनश्च एकदा साहेबांचं दोन्ही साहेबांचे मी आभार मानतो आणि वारकरी संप्रदायाला आपण असंच आमच्या पाठीशी तुम्ही उभे राहावं अशी आम्ही तुमच्याकडे अपेक्षा करतो. जय महाराष्ट्र.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मत्स्य आणि पर्यटन विकास मंत्री सन्माननीय बंदर विकास मंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब या ठिकाणी आमच्या गावामध्ये आलेले आहेत आणि या ठिकाणी त्यांचं आम्ही या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तालुक्याचे तहसीलदार सन्माननीय विकास गंभीर साहेब, नायब तहसीलदार श्रीमती गुरव साहेब, त्याबरोबर पोलीस निरीक्षक चव्हाण साहेब आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मी स्वागत करतो, मनापासून स्वागत करतो. तत्पूर्वी माननीय नितेश राणे साहेब यांचं आमच्या वारकरी संप्रदायाचे प्रमुख सन्माननीय नागरिक.
वारकरी संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये आमच्या रवी नागरेकरजींच्या आग्रह खातीर मी आणि आपले स्थानिक लोकप्रिय आमदार किरण सामंतजी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहोत. वारकरी संप्रदायाचा आशीर्वाद घेण्यासाठी, मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही आवर्जून आपलं दर्शन घेण्यासाठी इथे आज आलेलो आहे. आज आपण मोठ्या संख्येने इथे जमलेला आहात आणि रवी नागरेकरजींचा आग्रह होता की आपण आवर्जून या गावामध्ये यावं, कारण का हे गाव सन्मान्य राणे साहेबांना निस्वार्थी पद्धतीने प्रेम करणारे हे गाव आहे.
त्यांच्या राजकीय प्रवासामध्ये या गावाच्या ग्रामस्थांनी नेहमी अति खंबीर अशी साथ राणे साहेबांना दिलेली आहे आणि म्हणून साहेबांचं कुटुंब म्हणून माझं असो निलेशजींचं कर्तव्य आहे की जेव्हा जेव्हा आपण आमची आठवण कराल तेव्हा आवर्जून आपल्या इथे उपस्थित राहाल. पद्धतीने आनंद व समाधान वाटलं. आज जे काही वातावरण इथे पाहायला मिळालं त्यामुळे मला निश्चितपणे आम्हाला प्रेरणाही मिळाली. मी आताच किरणजींना सांगत होतो की आपल्या या राजापूर भागामध्ये आणि माझ्या वैभववाडी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी संप्रदाय आहे. मीही माझ्या मतदारसंघातल्या वैभववाडी तालुक्यामध्ये जिथे आपण सगळेजण जात असाल, आम्ही सातत्याने आपल्या वारकरी संप्रदायाचे कार्यक्रम आम्ही घेत असतो, दर्शन घेत असतो, मार्गदर्शनही करत असतो आणि आपल्याकडून समाज प्रबोधनाचं आणि समा समाज घडवण्याचं फार मोठं काम आपल्या माध्यमातून होतं. मी दोन दिवसा अगोदर आळंदीला होतो आणि तिथेही वारकरी संप्रदायाने आयोजित केलेल्या हिंदू महोत्सवाला मी आवर्जून तिथे भेट दिली आणि त्या निमित्ताने जे मी तिथे आवाहन केलं, विनंती केली, ती विनंती आपल्यालाही इथे मुद्दामून करेन. कारण का कीर्तनकारांचा एक वेगळा प्रभाव आपल्या समाजावर असतो. समाज प्रबोधन करणं, समाजाला आकार देणं आणि समाजाचं भविष्य घडवण्याचं काम आपण आपल्या वाणीतून निश्चितपणे करत असता. म्हणून आपल्याला मी विनंती करेन की आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये आपण सर्वजणांनी आपल्या कीर्तनातून जास्तीत जास्त हिंदू समाजाला प्रबोधन करणं आणि आपला हा हिंदू राष्ट्र अजून भक्कम कसा होईल, आपल्याकडे जे हे इस्लामिक आक्रमण चारी बाजूने होत आहे ते आपण थांबवता कसं येईल, या सगळ्याचं प्रबोधन आपण आपल्या माध्यमातून जास्त जास्त करावं ही विनंती मी आपल्याला आजच्या निमित्ताने करेन. आपल्या देशाकडे, आपल्या हिंदू राष्ट्राकडे जे जे वाकड्या नजरेने पाहणारे जी काही शक्ती आहे ते थांबवण्याची ताकद आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आहे, हे मी आवर्जून आपल्याला या निमित्ताने सांगेन. म्हणून आपल्याकडून निघाले आलेलं प्रबोधन हे आपल्या भावी पिढीला निश्चित पद्धतीने बळ देणार आणि मार्गदर्शन करणार आहे. म्हणून आपण जिथे जिथे जाल तिथे जास्तीत जास्त प्रबोधन हिंदुत्व आणि हिंदू राष्ट्राला भक्कम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण कसा करू शकतो यावर आपण भर द्यावा असं आपल्याला या निमित्ताने मी विनंती करेन. आता जी का रस्त्याची मागणी माझ्याकडे आणि किरणजींकडे आणि मी या ज्या भागाच्या भागाच्या खासदार सन्मान्य राणे साहेब आहेत त्या भागातला हा रस्ता आहे आणि पंतप्रधान सडक योजनेच्या माध्यमातून मी आणि किरणजी आणि राणे साहेब पाठपुरावा करून लवकरात लवकर हा रस्ता कसा बनवता येईल एवढा आम्ही निश्चित पद्धतीने ताकद लावू आणि पाठपुरावा करू, जेणेकरून आपला रस्ता, आपला प्रवास हा सुकर होईल आणि आपण चालत असताना कुठल्याही पद्धतीचे अडथळे येऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही निश्चित पद्धतीने प्रयत्न करू, असा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. किरणजींचा एक थोडा प्रयत्न आहे की आपण पंढरपूरमध्ये मोठ्या संख्येने आपल्या कोकणातले वारकरी तिथे जातात, आपण मोठ्या संख्येने तिथे जमता, दरवर्षी जमता. तर मी आत्ताच आम्ही दोघांनी ठरवलं की चला येणाऱ्या दिवसामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि प्रामुख्याने त्यांचा मतदारसंघ राजापूर आणि माझ्या वैभववाडीच्या वारकरीच्या संप्रदायासाठी आपण पंढरपूरमध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीच्या वारकऱ्यांसाठी एक वारकरी भवन उभं कसं करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही दोघंही पावलं टाकणार आहोत. होईल जसे जसे आमच्या सगळ्यांचं नियोजन होईल त्या बाबतीची माहिती आम्ही आपल्यासमोर ठेवू, जेणेकरून आपण जेव्हा पंढरपूरकडे जाल आपल्याला त्या वारकरी भवन राहण्यासाठी, आराम करण्यासाठी आणि आपली सेवा करण्यासाठी उपलब्ध राहील अशा दृष्टिकोनातून प्रयत्न मी आणि किरणजी येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला करणार आहोत. म्हणून परत एकदा आपण एवढ्या मोठ्या संख्येने आज तिथे जमलेला आहात. आम्ही दोघंही लोकप्रतिनिधी आहोत, आमच्यावर लोकांची सेवा करण्याची जबाबदारी आहे, म्हणून आपण आमच्या दोघांवर आशीर्वाद देऊन आम्हाला लोकांची सेवा करण्यासाठी जास्त जास्त शक्ती आपल्या माध्यमातून मिळो एवढीच विनंती आणि अपेक्षा आणि प्रार्थना या निमित्ताने मी करेन. परत एकदा आमच्या रवीजींचा मी नागरिकांचा मनापासून त्यांचा आभार मानेन. त्यांनी राणे कुटुंबातलेच एक ते सदस्य आहेत आणि त्यांनी जेव्हा आम्हाला आमंत्रण केलं तर तिन्हामधला कुठल्या तरी राणेला उपस्थित राहायलाच लागतं अशी परिस्थिती आहे. आलो नसतो तर आमच्या मोठ्या बंधूंना कॉल गेला असता की नितेशजी आले नाही म्हणून भीतीपोटीही आलेलो आहे, हेही आवर्जून आपल्याला सांगेन. म्हणून रवीजी आमच्या कुटुंबाबरोबर निस्वार्थी राहणारे आहेत, म्हणून हक्काने या पूर्ण मतदारसंघाने राणे साहेबांना भरभरून प्रेम दिलेलं आहे, आमच्या किरणजींना भरभरून प्रेम दिलेलं आहे. म्हणून आपल्यालासाठी सदैव आपल्या सेवेसाठी आम्ही तयार आहोत, तत्पर आहोत आणि हजर आहोत, एवढंच या निमित्ताने सांगेन. इथेच थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.